नमस्कार भावांनो बहिणींनो,
काय करायला लागली वैसू?
तुमचीच तर चालली आता गडबड चहा कर म्हणून.
चहा करते काय?
आणि साडी घातली, साडी घाल साडी घाल, साडीवर चांगली दिसती. कशी दिसायली आता
एकच नंबर. मग मग
साडीवर का? बर, साडी लय आवडते का हो तुम्हाला?
हा मग मी म्हणतो ना, कारण मला माहित आहे ना, साडीवर चांगलीच दिसते बाई. तुला म्हणलं तर तुला ऐकत नाही.
साडी नाही आवडत मला, साडी आवडत नाही मला.
हा हा
हम्म ही साडी तुमच्या सासूबाईने घेतली मला.
हा कवा दिवाळीला घेतली काय आता?
आता का आता दोन घेतल्या म्या दिवाळी, तीन साड्या आणल्या म्या दिवाळीच्या.
हा हा
हम्म एक फौजीने घेतली, दोन आईने घेतली, एक ऑनलाईन मागवली होती म्या.
हा हा
आता मला जा लागन मशीन मध्ये. तुम्हाला काय नाही आणलं म्या, फापडी गिपडी नाही आणली तुम्हाला म्या नाश्त्याला. आणायची होती का?
नाही नाही.
चहाच घ्यायचा का? थंडी वाजली तर
हो ना,
मला आणले म्या गुड्डे.
गाडीवर आलो तर सारे कान थंडी पडलेत मग.
काय हो मग थंडीचं वातावरण आहे लय,
हम्म.
लय थंडीचं वातावरण आहे.
नाही तर काय आहे.
हम्म करमू नाही राहिलं बापा या थंडीनं,
काहून
हातपाय दुखते थंडीनं.
हातपाय दुखते तर मग काय करमत नाही काय? हातपाय दुखायला लागल्यावर त्याच्यात काय थंडी तर. हा
थंड वातावरण असलं तर स- डोके दुखते.
मग हिवाळ्यात थंडीच वाजत असती.
काल तर दिवसभर मग डोकं दुखा जाय दिवसभर. साडेपाच वाजता उठायचं,
हा
शाळेचं आवरून द्यायचं. तुम्हाला पण जावं लागतंय लवकरच.
हो ना मग. तरी आज तर उशिरा गेलो होतो ना मी,
हो
है ना?
उशिरा गेले होते.
हं. काम जास्त आलं तेव्हाच सकाळी साडेपाचला जाणं लागते लवकरच मग.
सकाळी सकाळी लय चहा घ्या वाटते का तुम्हाला?
मग आता कामावून जाऊन आलो तरी वैस का चहा घेतला नाही ना मी.
तिकडं बाहेर नव्हता घेतला का?
नाही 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 मग तिकडे घेतला असता मग कशाला म्हणलं असतं चहा करला.
तुम्हाला बाहेरची चहा का नाही आवडत?
आवडती पण तेवढी एवढी नाही घेवट. घरच्यासारखी नाही बनवत नाही एवढी खास काही जास्त. काय?
आता हरसू म्हणे मी येईन म्हणे शाळेतून बारा वाजता.
हां.
हम्म बारा वाजता येतो म्हणे.
तो ना तो नाश्ता गिस्ता करून गेला की नाही सकाळी?
आज केला होता त्यानं नाश्ता,
हां.
चहा पोळी खाऊन गेलता तो.
हां बराबर आहे. तुझ्यासाठी काय बिस्किट आणलं का काय?
हम्म तुमच्यासाठी नाही आणलं काय.
हा. मला काय खायचं नव्हतं, मला चहाच प्यायचा होता.
काय बनवावं लागेल ना नंतर तुम्हाला नाश्त्याला?
नंतर बनवावं लागेल ना ते, आता थोडं बनवावं लागणार आहे. एवढ्या लवकर नाही खाऊ वाटत ना काही.
नाही,
मग
मला पाहिजे सकाळी चहा बिस्किट,
हा.
सवच आहे मला ती.
बरोबर.
थोडी अद्रक टाकते आता चहात मी,
हां.
इलायची तर टाकू देत नाही ती मी.
नाही नाही,
हम्म
चहामध्ये अद्रक असले तरच मजा आहे चहा प्यायची.
आता कधी फिरायला न्या ना आम्हाला तुम्ही.
अरे काय तू फिरायला नाही आम्हाला म्हणायला लागली, आता नेमके तर गावाकडून आलो ना, आता म्हणायला लागली फिरायला नाही ना आम्हाला कधी.
इकडं पण गेलो तर मजा येते फिरायला.
हं. जाऊ ना पण नंतर.
कधी
ते आता एखादा महिना तर भरू दे.
आम्ही जावा का गावाकडे सकरा दिलं जत्रा भरती तर? हा हरसून मी
जा. जा आणि पोराची शाळा.
<laughs> उन्हाळ्यात.
हा ही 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 लागली करायला तर.
<laughs>
मग
हा दहावीचं वर्ष आहे ना.
हां. हा.
आम्ही गेल्यावर तुम्हाला करमत नाही काय?
तुम्हाला करमतंय मग मला काऊन नाही करमणार?
<laughs> आम्हालाच कुठं करमतोय तुम्हाला सोडून.
मग मला नसन करमत ना.
मग कसे म्हणायला लागले?
हां. मग जर तुम्हाला करमत असन तर मग मलाही करमत असन ना, असं म्हणू.
आम्ही कधी गेलो तुम्हाला सोडून?
नाही.
सोबतच जातो, सोबतच येतो आपण.
हम्म.
दिवाळीचा एक महिना तुम्हाला सुट्टी असती, तुमची मजा असती पण.
मग जो सवाल नाही विचारायचा ते सवाल काऊन विचारत रा विचारत राहते?
हा कशी?
आम्ही गेल्यावर तुम्हाला करमतंय का,
हा.
नाही करमत का?
<laughs>
हा काय
मग तुम्ही कशा म्हणायला लागले तुम्हाला करमत असेल तर आम्हाला पण, मला पण करमन म्हणून.
मग तो सवाल तसा केला म्हणून जबाब तसा दिला ना म्या.
आम्ही जात नाही तुम्हाला सोडून.
हा?
ते तर मी तुमची मजाक करायला लागले.
हा, Very nice.
हम्म. मग मजाक मजाक समजत नाही का तुम्हाला?
बरोबर. नाही नाही.
नाही.
हा.
चहा प्यायची इच्छा नव्हती पण तुम्ही म्हणे चहा ठेवी.
नाही ना, ते आता गाडीवर लय थंडी वाजते ना वैसू.
अहो बाहेर एवढी थंडी आहे ना, तुम्ही जर्किन घालता, मग त्या जर्किनला टोपी येतं तर ती जर्किनची टोपी ती पण हे करायची, वरी घ्यायची अशी बांधून मस्त, आणि टोपी घालायची त्याच्या आतून,
मग कान असे थंडे झाले, माहिती थंडे पडले कान. हा नाही, आज टोपी नेली नव्हती ना मी ती.
तेव्हा थंडी वाजत नाही.
काय?
मी तर घर लावून काम करत असते.
हा,
आता असं नाही, चौखड थंडी येलं गेलंय थंडी.
नाही ते तर आहे बरोबर म्हणा.
बर कसं आहे हो, थंडी असली तर थंडी, न उन्हाळ्यात लगे लयच गरमी व्हायला लागली. मला थंडीचं वातावरण आवडतंय पण उन्हाळ्याचं नाही आवडत.
हा,
मला उन्हाळ्यात लय कस तरी होतंय.
हो ना, गरमीने जीव घाबरतोय माणसाचा.
हा,
लय गरमी झाली की, आहे की नाही?
मला सुरतला तरी मजा येते, मला गावाकडे मजा येत नाही गरमीची.
हा
हा, इकडं तरी बापा थंड राहते, कूलर हे लावून. गावाकडं लय तपतय.
हा.
हम्म. इकडं हा
गाव गावाकडं काऊन तुला उन्हाळ्यात नाही चांगलं वाटत?
झळाया गावाकडं इथल्या झळाया लागत्यात आणि सुरतलं कसं आहे घराच्या आत राहावं लागतंय ना, तर इकडं मला उन्हाळा चांगला वाटतंय आणि गावाकडलं की लय झळाया लागत्यात, मजा येत नाही मला गावाकडं.
हम्म. हा, ही खरी गोष्ट आहे ती.
आणि हिवाळ्यात पावसाळ्यात गावाला लय करमतंय, हिरवं वातावरण असतंय तर.
हा.
फक्त उन्हाळ्यातच नाही करमत तिकडं, बाकी मग पावसाळा हिवाळा लय भारी वाटते.
हो. हा, उन्हाळ्यातच नाही करमत फक्त गावाकडं.
हम्म.
पण उन्हाळ्यात जाणं लागते ना, उन्हाळ्यात लग्न गिग्न असतेत.
तुम्हालाच आवडते बापा उन्हाळ्यात लग्नाला जायला, मला तर कोणाच्या लग्नाला जायला आवडत आवडत नाही. जवळचं लग्न असलं तरच जाऊ वाटतं.
कमाल आहे तुही मग तर. अरे तुम्हालाच आवडतंय म्हणती.
लांबचे लग्न असले कोण बसलंय ना,
अरे जाणं लागतंय लग्नाला बी जाणं लागतंय कोणाच्या बी.
जावं लागतंय लग्नाला.
मग माणसानं जिंदगी फक्त आपलाच नाही विचार केला पाहिजे, दुसऱ्याचा बी विचार केला पाहिजे ना.
आपला विचार करते का मी?
मग ये काय तर तू काय म्हणायला लागली?
विषय ते नाही चालला विचार करायचा
विषय तसाच चालला ना. मला नाही जा वाटत कोणाच्या लग्नाला. कसा विषय झाला मग ह्यो?
कोणाचं पण, म्हणजे जवळच्या जायचं असं.
पत्रिका जवळचेच देतात ना, दुसरे काय लांबचे थोडे देतात.
मग आता तुम्हाला पत्रिका आलती गावातून तर आता काऊन नाही गेली तुम्ही लग्नाला?
कारण की आपल्याला आठच दिवस झाले ना येऊन.
हम्म, ते पण बराबर आहे.
मग हम्म.
आज बिस्किट खाऊन पहा बरं तुमच्या सोबत.
नाही नाही, बिस्किट मी नाही खात.
खाना
मला नाही खावं वाटत, तुला माहित नाही बिस्किट.
खाऊन तर पहा.
हा.
तुम्ही काय खाणार आहे आज नाश्त्याला?
नंतरच्या नंतर आधी चहा तर पिऊ दे मला. हा.
बरं. हवं.
काय?
एवढं आता आहे ना. आज तुम्ही बिस्किट खाऊन पा.
काय? नाही, मला नाही आवडत ना.
बाय भावांनो बहिणींनो, या तुम्ही चहा घ्यायला. भेटते उद्याच्या हेडोमध्ये.